तेलामध्ये उकळलं, परतलं, निखाऱ्यावर ठेवलं आणि त्या निखाऱ्यावर त्यांच्या त्या कार्यकर्त्यांच्या मध्ये दैवी अंश निर्माण होता होताच दुर्दैवानं मनुष्याचं रूप धारण केलेले संपतराव अण्णा त्या देवीच्या प्रमाणे आपल्यातून निघून गेले. आता तेच काम संग्राम भाऊंच्या निवडणुकीमध्ये आपल्याला पूर्ण करून घ्यायचं आहे. मित्रो, ही निवडणूक लय फार मोठी अवघड आहे अशातला भाग नाही, परंतु या निवडणुकीत मागील निवडणुकीमध्ये सुद्धा तुम्हाला एक छोटंसं माझं उदाहरण सांगतो. मी पतंगराव कदम साहेबांच्या पार्टीत होतो. मी काय ताकाला जाऊन भांडं दडवणाऱ्यापैकी मनुष्य नाही. केला आम्ही, पण विश्वजित कदमांच्यासाठी सुद्धा आम्ही काम केलं. आला नाही, संग्राम भाऊंचा अर्ज आला नाही म्हणताना त्यावेळेला आमची चुलते स्वर्गीय बबनराव यादव भाऊसाहेब, तुम्हाला परिचित असतील बऱ्याच लोकांना, त्यांनी सांगितलं की असू दे, चला ठीक आहे, आज संग्राम भाऊंचा अर्ज तरी नाही, तो विश्वजित कदम आहे, त्यांना आपण मदत करूया. त्यावेळेला तुमच्या संग्राम देशमुखांच्या पार्टीचा निर्णय झाला होता की सर्व मतं नोटाला द्यायची, परंतु आम्ही त्यावेळेला तो निर्णय बदलला आणि हे लीड विश्वजित कदमांना दिले, हे आम्ही दिले कडेपूरच्या सत्यजित यादव आणि बबनराव यादव यांच्या कुटुंबियांना. आज मी तुम्हाला जाहीर आवाहन करतो की तुमच्या हयातीमध्ये जर एवढे लीड तुम्ही घेऊन दाखवलं तर हा बंडूमध्ये चाकरी करेल. उगाच मोठ्या वल्गना मारून माझं मी जिंकलोय, मी निवडून आलोय वगैरे अशा खोट्या वल्गना या ठिकाणी करू नका आणि आज लोकांना तुम्ही पराभूत करून दाखवा. जाहीरपणाने मी तुम्हाला आव्हान देतोय. मित्रो, या ठिकाणी आपण सर्वांनी ऐकलं. आता थोड्याच वेळात आपल्याला या ठिकाणी गडकरी साहेब या ठिकाणी येत.